करावं कसं करावं काही समजत नाही. कितीदा सांगावं या पोराला. अरे कोणाच्या घेण्या देण्यात नका राहू रे, आपल्याच मागे एवढा पसारा हे करण्याचं तर.
आहे काय काय झालं का? असं एकटं एकटं कोणाशी बोलत असतो?
कोणाशी बोलते म्हणून काय विचारतोस रे? आपल्या नशिबाला दोष देत आहे मी, कारण तुम्ही पोरं आमचा नाक कापायला निघाले आहे ना.
काय झालं आहे सांगशील का? काय झालं?
काय सांगू रे तुला, काय सांगू? एकीकडे हा मोठा पोरगा दारू आणि जुगारावर पैसे उधळण्यासाठी दुसऱ्यांकडून पैसे उसने उधार मागतो.
नेहमीच आहे.
ते लोक पैशासाठी घरावर येऊन पडतात. त्याने त्या महाजनकडून पैसे मागितले म्हणून त्याचा माणूस घरी आला होता. आणि तुला या जगात प्रेम करायला त्या विक्रम देशमुखची बहीणच मिळाली होती का रे? पोरा पोरा कमीत कमी आपल्या बरोबरीची तरी पाहायला हवी. तिचा भाऊ घरी आला होता आणि तुला जीवे मारण्याची धमकी देऊन गेला. सांग रे सांग पोरा, आम्ही काय करावं आणि कसं जगावं रे?
खरं आहे तुझं, खरं. आणि ह्यामुळेच मी तिला नेहमी समजवण्याचा प्रयत्न करायचा, पण ती एक निष्ठेची भाषा करून माझं काही ऐकायलाच तयार नाही. मला कल्पना होतीच की असं नक्कीच काहीतरी विपरीत घडेल म्हणून वारंवार तिला समजत होतो, पण माझं काही ऐकायला तयार.
ए पोरा, ए पोरा, तू माझा ऐक. ए विजय, ऐक माझा. ए पोरा,
पण आई बाबा, तुम्ही काहीही काळजी करू नका. मी तिला पुन्हा व्यवस्थित समजावतो पुन्हा व्यवस्थित, आणि मला विसरायलाच सांगतो, कारण माझ्यामुळे माझ्या कुटुंबियाला त्रास होत असेल तर नको आहे मला असलं प्रेम, नको आहे असलं प्रेम मला.
ए पोरा ऐक माझं. अरे पोरा ऐक माझं. अरे विजू, ए विजू, अरे ऐक ना रे माझा. ए पोरा, अरे ए विजू, अरे ऐक ना रे. पोरा पोरा, आम्ही तुमच्या प्रेमाच्या आड यावं हा आमचा उद्देश नाही रे, नाही आमचा उद्देश नाही. आम्हाला काळजी वाटते तुमची, तुमच्या जीवाची. आम्हाला काही नकोय रे, काही नकोय. बस बस आमच्या लेकरांचं आयुष्य सुखात जावं म्हणजे झालं झालं रे पोरा. बाकी आम्हाला काही नको रे. आम्हा माय बापांना काय हवंय रे? तुम्ही सुखात राहा म्हणजे आमचं आम्हाला काय हो, मी बरोबर बोलत आहे की रे? आपल्याला काय हो, अहो जमलं ना आपल्या मधूच?
हा
जमलं की नाही मधूच? काय झालं?
हो, जमल्या जमल्यासारखंच आहे. लवकरात लवकर लग्न उरकून टाकू म्हणाले.
आणखी काही देण्या घेण्याचं बोलले का होते?
हो, बोललेत ना, बोललेत. आणि बोललेत काय ग, उलट तेच आपल्याला हुंडा देतो म्हणाले. कारण त्यांना आपली मुलगी आवडली, मुलीचे मायबाप आवडले, आपली झोपडी आवडली, आपली परिस्थिती आवडली. आणखी काय हवं का त्यांना? आणखी काय हवं?
समजले हो मी, समजले, आजही तुम्हाला रिकाम्या हातानेच परतावं लागलं ना? हो ना?
होय ग शारदा, शारदा, आधीच आपल्यावर कर्जाचा डोंगर आहे, त्यातल्या त्यात तो नवरा मुलगा हुंड्यासाठी म्हणून 3 लाख रुपये मागतोय. ठीक आहे, मी पण ठरवलं, आपली ती बैलजोडी आहे आणि 1 एकर जागा विकून टाकू.
अहो, हे काय बोलताय तुम्ही? ती तर आपल्या लेकरांच्या पोटाची भाकर आहे हो. ती जर आम्ही विकून टाकली तर आपल्या आपल्या हातात काय राहील?
मग मी काय करू म्हणतेस का तू शारदा? काय करू का मी? कुठनं आणू का लग्नासाठी 3-4 लाख रुपये? शारदा, शारदा, मी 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 थकलो ग मी शारदा.
अहो, मी काय म्हणते ऐका तुम्ही माझं. मी मला माहित आहे हो, मला माहित आहे. या सगळ्या गोष्टींच्या आड येतोय तो मला जडलेला हा रोग. पण मी तुम्हाला अशी हरू देणार नाही हो, नाही हरू देणार मी तुम्हाला अशी, नाही हरू देणार मी तुम्हाला अशी, नाही. नाही हरू देणार.
शारदा, ए शारदा, काय झालं का शारदा? शारदा, ए शारदा, अरे काय झालं का शारदा? ए शारदा, अरे पैसा नाही का बाई तू? पागल झाली का? एवढ्या एवढ्या गोष्टीसाठी विष घेत असते का? पैसा बाई, अरे एवढीशी गोष्ट झाली म्हणून काय विष घेशील का तू? पागल कुठची? अरे कोणी आहे का रे? अरे कोणी आहे का रे? ए रवी, ए मधू, ए विजू, अरे बघ रे, तुझ्या आईने विष घेतलं.